सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच तीन वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. यशस्वीपणे चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. यावेळी प्राध्यापक सीए लोकेश पारख यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी प्राध्यापक सीए लोकेश पारख. NASHIK LOKSHAHI NEWS channel खरंच नाशिकमध्ये लोकशाही पसरवण्याचं काम करत आहे. त्याला आमच्या सर्व संस्थांकडून आणि विशेष पारख क्लासेस परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. एक शीघ्र कवी म्हणून त्यांच्याबद्दल मी दोन तीन ओळी सांगेल. जेव्हा देशामध्ये वाढते लोकशाही, जेव्हा देशामध्ये वाढते हुकुमशाही, तेव्हा काम करण्यासाठी न्यूज चॅनल आहे आपलं लोकशाही. समाजातल्या समाजात जेव्हा अंधार पसरतो तेव्हा समाजासाठी बनते राही ते नाशिक लोकशाही. नाशिक लोकशाही न्यूज चॅनल अशाच पद्धतीने पुढे त्याची भरभराट होत राहो आणि जनतेच्या विविध प्रश्नांना त्यांच्यातर्फे आवाज उठवत राहो अशी शुभेच्छा आमच्या सगळ्या संस्थांकडून. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.